नमस्कार, मी पत्रकार विष्णू पोले. माझा_वॉर्ड_माझं व्हिजन या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता थोड्या दिवसामध्ये पंचायत राजच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू होणार आहे. काय तर अनेक भावी आणि इच्छुक उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. तर अशा उमेदवाराच्या मनामध्ये असलेल्या त्यांच्या वॉर्डबद्दलच्या ज्या ज्या काही संकल्पना आहेत, आज आपण आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर माझ्या बरोबर आहेत एकनाथ शिंदे गट शिवसेनेचे शहराध्यक्ष श्री लक्ष्मण भाऊ अलगुले. नमस्कार सर, न्यूज लोकशाही भारतमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. नेमका आपला वार्ड कुठला आहे आणि आपली आपली नेमकी सामाजिक आणि राजकीय पार्श्वभूमी काय आहे?
या अहमदपूर राजूर शहरामध्ये शिवसेना शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि अहमदपूर शहरामध्ये गेले 25 वर्षापासून सामाजिक कामामधून या आंतरराजकीय कामापर्यंतचा प्रवास 2002 पासून 1 पासून आम्ही एक गणेश मंडळाची स्थापना केली, फुलेनगर गणेश मंडळ. आणि त्या गणेश मंडळाच्या माध्यमातून धार्मिक सामाजिक कामं आम्ही ते करत आहोत. मग तिथं रक्तदान शिबिराचा विषय असेल, आरोग्य शिबिराचा विषय असेल किंवा वृक्ष लागवडीचा विषय असेल, हे त्यावेळीपासून आम्हाला ती प्रेरणा भेटत गेली की आपल्याला सामाजिक काम करणं, आपल्या जीवनात जगताना सामाजिक काम करणं तेवढंच गरजेचं आहे, जे की वैयक्तिक आपला परिवार आपण यापर्यंत सीमित न राहता सामाजिक बांधिलकी जपून आपण काम करणं, यासाठी आम्ही 2001-2 पासून आम्ही हे काम चालू केलं. त्याच्यानंतर नवरात्र महोत्सवमध्ये आम्ही काम केलं. या अनुषंगानं स्वामी विवेकानंद मित्र मंडळ म्हणून आम्ही एक ट्रस्ट स्थापन केली की स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था. या संस्थेमध्ये सर्व समाजातील, सर्व धर्मातील आणि प्रत्येक पक्षातील मुलांचा, युवांचा समावेश होता. आणि त्या अनुषंगानं आम्ही त्या मित्रमंडळाचं रूपांतर एक सामाजिक संघटनेमध्ये कसं करता येईल यासाठी संघटना स्थापन केली. आर्य समाज म्हणून आपल्या हलसे गल्ली इथल्या आपल्या गुणाले गल्लीमधच्या पलीकडे फुलारी गल्ली आहे, आर्य समाज एरिया आहे.
आणि त्या एरियामध्ये एक व्यायामशाळा होती. ती व्यायामशाळा सगळ्यासाठी मोफत होती. त्या व्यायामशाळेच्या जागेतूनच ह्या मित्रमंडळाच्या बैठका व्हायच्या. समाजामध्ये कुठं कुठं काय काय काम करायचे किंवा कुठल्या योजना, कुठले कामं, कुणाच्या अडचणी सोडवायचं काम त्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आम्ही करायचो. दरवर्षी स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर घ्यायचे, स्वच्छता मोहीम राबवायची आणि हे करत असताना प्रत्येकाची साथ आम्हाला मिळायची आणि आणखीन उत्साह वाढायचा आमचा. आणि गेले आज 25 वर्ष झाले हे करत असताना कुठंतरी मोठ्या मोठ्या योजना, मोठमोठे कामं करायचे असतील तर आपल्याला राजकीय आधार घ्यावा लागेल. आणि मित्रमंडळामध्ये जे मुलं होते ते वेगवेगळ्या पक्षाचे होते, त्याच्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा असं वाटलं की आपण पण एका राजकीय पक्षाशी जोडावं आणि तिथून एक सामाजिक आणखी मोठ्या स्वरूपात आपल्याला काम करता येईल. आणि या अनुषंगानं आम्ही शिवसेनेमध्ये गेली 16-17 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करत आहोत. भगवा ध्वज हा आमचा प्रिय म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेब असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आमच्या मनामध्ये होता की हा माणूस मराठी माणसासाठी झगडतो, न्यायासाठी झगडतो. आणि जवळपास 1966च्या स्थापनेची शिवसेनेची स्थापना झाली ना, ते आमच्या मनामध्ये होते. आम्ही लहान असताना जुने शिवसैनिक होते, त्यांच्याकडून आम्ही ते बॅच घ्यायचे, आम्ही फिरायचं, लावायचं, आम्हाला ती ओढ होती. म्हणून आम्ही ठरवलं की आम्हाला शिवसेनेमध्येच भगवा ध्वजाखालीच जायचं होतं. आणि ते आज आम्ही राजकीय कारकिर्दीमध्ये, आज मी या शहराचा शहर प्रमुख आहे. गेले 25 वर्ष झालं मी सामाजिक काम करतोय. आणि मागच्या टर्ममध्ये मी माझ्या प्रभागामध्ये, म्हणजे माझा प्रभाग थोडगा रोडचा एरिया, प्रभाग 4 नंबर माझा एरिया आहे, त्या एरियामध्ये मी काम केलेलं आहे आणि तिथूनच म्हणजे ही राजकीय सुरुवात माझी झालेली आहे. आणि एक election, एक निवडणूक मी लढवलेली आहे आणि ती पूर्ण आतापर्यंतच्या काळामध्ये आपण काम करत आलेलो आहोत.
एकंदरीतच आम्ही अनेकाकडनं इथं ऐकलेलं आहे की तुम्ही कोरोनामध्ये पण वेगवेगळ्या पद्धतीचं वगैरे काम वगैरे केलं होतं, ते कशा पद्धतीने केलं होतं, काय केलं होतं कोरोनामध्ये?
आपल्याला माहित आहे की फार महामारी संकट आलं या भारतावर, की कोरोनासारखा हा दुर्धर आजार, आणि त्यामध्ये लोकांना म्हणजे एकतर संभ्रमात होते की हे काय नेमकं काय आहे, काय काय नाही, की कशी काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे. ह्या मुवमेंटमध्ये, या कोरोना काळामध्ये आम्ही मित्रमंडळातर्फे, मी वैयक्तिक सुद्धा त्यामध्ये काम केलेलं आहे की घरोघरी जाऊन डब्बे देणं, आरोग्य विभागात जाऊन डब्बे देणं, लोकांना मास्क देणं, सॅनिटायझरचं वाटप करणं. त्याच्यानंतर आम्ही एक मोठा कार्यक्रम घेतला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा स्मृती दिवस होता. त्या कोरोना काळामध्येच आम्ही ते उपक्रम राबवला की जे गरजवंत गरीब लोक आहेत त्यांना आम्ही एक 100 किलोचं अन्नधान्य, म्हणजे त्याच्यातपासून तेल असेल, मीठ असेल, साखर असेल, तांदूळ असेल, हे प्रत्येक जे घरगुती आपल्याला जे स्वयंपाक अन्नधान्य लागते ते आम्ही ते पुरवलं. त्याच्यानंतर चादरीचं एक वाटप आम्ही केलेलं आहे. म्हणजे घरोघरी ह्या उपक्रम आम्ही त्या कोरोना काळामध्ये राबवलेला आहे. लोकांना जागृत बी करण्याचं आम्ही काम या माध्यमातून केलेलं आहे.
आणि मग तुमच्या वगैरे प्रभागामध्ये तुम्ही तुमच्या ते वैयक्तिक स्वखर्चातून पण काय कामं वगैरे वगैरे केलेले आहेत, तर ते काय कामं केलेले आहेत तुमच्या माध्यमातून?
काय जवळपास म्हणजे स्वातंत्र्य होऊन आज जवळपास 78 वर्ष होत आहेत, तुम्हाला माहित आहे. तर या काळामध्ये स्वातंत्र्यापासून आपली nagarpalika कार्यरत आहे आणि त्या काळापासून आज तागायतपर्यंत माझ्या प्रभागामध्ये कित्येक रस्ते अपुरे होते, जे कच्चे रस्ते होते, जिथं चिखल होता, माती होती, आणि ते माती चिखल काढण्याचं काम माझ्या माध्यमातून मी स्वखर्चाने केलेलं आहे. म्हणजे मी इथं आवर्जून सांगू तुम्हाला की आतापर्यंत कोण काय केलं कोण नाही याच्याकडे मी दुर्लक्ष करतो, पण माझ्या माध्यमातून मी जवळपास 40 रस्ते त्या एरियामधले चिखलमुक्त केलेली आहेत.
बरं, कुठल्या एरियामध्ये?
की त्याच्यामध्ये आपण एरिया जर तुम्हाला सांगायचं झाला तर शिवपार्वती नगर असेल, चामीनगर असेल, पोचमा नगर असेल, न्यू शॉपिंग सेंटर असेल, रुक्मीनगर असेल, नागेश कॉलनी असेल, ह्या विविध ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज नगर असेल, या सर्व ठिकाणी की जे कित्येक वर्षापासून तिथली नागरिक वस्तीमध्ये 30 वर्षापासून होते आणि 30 वर्षापासून असताना सुद्धा तिथं पक्के रस्ते नव्हते, आजही ड्रेनेज नाल्या नाहीत तिथं. मग त्या अनुषंगाने मी स्वतः पुढाकार घेऊन माझ्या वैयक्तिक खर्चाने तिथे मी कच्चे रस्ते करून दिले, तिथं मुरुम टाकून दिला, तिथे कस टाकली आणि एक प्लॅटफॉर्म तयार केला रस्त्याचा की जेणेकरून तिथल्या लोकांना इझी जावं, आपलं रहदारी व्हावं, गाडीवाल्यांसाठी रहदारी व्हावं, वयोवृद्ध लोक आहेत, शाळकरी लेकरं आहेत, त्यांना सुद्धा आनंद व्हावा, ह्या हिशोबाने मी ते काम केलेलं आहे. आणि मला असं प्रेरणा भेटते की मी सामाजिक कामामध्ये आहे तर समाजाचं आपण देणं आहोत.
आणि जगत असताना दुसऱ्याचा विचार करून जगणं ही मानवता आहे. या अनुषंगाने मी ते काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीनही करण्याची इच्छा आहे.
पण मग तुम्ही ज्यावेळेस सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत होतात आणि तुम्हाला असं वाटलं की आपल्या हातून आणखी मोठं व्हिजन असलं पाहिजे म्हणून आपण त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलात.
हो,
बरं, इतर पूर्ण पक्ष असताना, इतर दुसरे पक्ष असताना तुम्हाला मग शिवसेनाच तुम्ही का निवडली?
हे बघा, शिवसेना हा पक्ष, ही संघटना, जसं आम्ही आमच्या मित्रमंडळामध्ये काम केलं, एकोप्यानं एक संघटन म्हणून काम केलं. आणि शिवसेना अशी आहे की एखाद्या गोरगरिबावर अन्याय जर झाला तर रस्त्यावर उतरणारा एकमेव पक्ष हे शिवसेना आहे. आणि मुळामध्ये तुम्हाला सांगतो, आजपर्यंत तुम्ही अभ्यास हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, ठाण्याचे माजी महापौर संजयजी मोरे असतील, असे अनेक शिवसैनिक की त्यांनी गोरगरिबाच्या न्याय हक्कासाठी आणि दीनदलितासाठी, गरिबांसाठी जो काम केले ना रस्त्यावर उतरून, फक्त ते शिवसेनेनं केलेलं आहे. माझी भावना होती की आपल्याला ह्या शिवसेनेमध्ये जाऊनच आपण जसं मित्रमंडळात काम केले ना त्याच पद्धतीनं मी करू शकतो, एवढं फ्रीडम या पक्षामध्ये मला दिलेलं आहे, म्हणून मी या पक्षामध्ये आहे.
बरं, आता सध्या तुमच्या वॉर्डमध्ये नेमक्या समस्या वगैरे काय आहेत आणि मी वॉर्ड मेंबर वगैरे झाल्याच्या नंतर त्या समस्या कशा सोडवणार आहात?
मी तुम्हाला सांगितल्यासारखं ना की आजही अहमदपूर या राजूर शहरामध्ये लोकांना बेसिकमध्येच या प्रशासनानं किंवा जुन्या सदस्यांनी, नगरपालिकेच्या सदस्य झाले, नगरसेवक ज्यांनी स्वतःला म्हणून घेतलं, त्या लोकांनी आज तागायतपर्यंत समाजाला, लोकांना, तिथल्या नागरिकांना रस्ते, नाली आणि पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. म्हणजे जे मोठमोठे भाषण ठोकतात, प्रत्येक election मध्ये त्यांचं भाषण असते की आम्ही रस्ते करून देऊ, नाली देऊ, पाणी देऊ, लाईट मुबलक देऊ. आज खऱ्या अर्थानं जर नियमानं, कायद्याने जर पाहिलं तर एका व्यक्तीमागे 70 लिटर पाणी रोज एका व्यक्तीला भेटलं पाहिजे. जिथं 45 दिवसाला जर पाणी येत असेल तर रोज येण्याचा काही प्रश्नच नाही. म्हणून आजही नगरपालिकेच्या अनुषंगानं हे सक्षम nagarpalika नाही, इथले नगरसेवक सक्षम नाहीत, यांच्याकडे मोठं विजन नाही आणि करण्याची धडपड नाही. म्हणजे मुळात सांगायचं की आज मला जर नगरसेवक व्हायचे तर मला एक माझी भूमिका आहे की मला काय करायचं आहे आणि समाजासाठी काय करायचं आहे, माझ्या नागरिकासाठी काय करायचं, ही माझ्याकडे भूमिका आहे. ती भूमिका मागच्याकडे असेल नसेल मी ते म्हणत नाही, पण जे आज बी हे संकटात आहेत लोक की जे पाण्यापासून वंचित आहेत. आज पक्के रस्ते, सिमेंट रस्ते नाहीत, नाल्या सुद्धा, ड्रेनेज जे लाईन आहे ते सुद्धा नाही. आणि इवन तुम्हाला पाणी देण्यासाठी पाईपलाईन तर लागेल, ती पाईपलाईन सुद्धा यांच्याकडे उपलब्ध नाही. आणखीन सुद्धा शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी की ही पाईपलाईन झालेली नाही. मग या अनुषंगाने हे काम करण्यासाठी आपल्याला इथे उतरावं लागेल आणि ते काम करण्यासाठी जिद्दीने संघटनेतून आम्हाला काम करायचं आहे.
बरं, मग देशाचे प्रधानमंत्री म्हणतात की स्वच्छ भारत मिशन त्यांनी राबवलं, पण खरं जर आपण विचार केला तर आपल्या अहमदपूर नगरपालिका परिसरामध्ये स्वच्छता आहे का?
कसं आहे, भारताचे माननीय पंतप्रधान असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, हे आपल्याला प्रेरणा देण्याचे काम करू शकतात, आपल्याला गायडन्स करण्याचे काम करू शकतात. ते प्रशासनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी ही योजना राबवण्याचे काम करू शकतात, पण त्याला अंमलात आणायचे काम तुम्हा आम्हासारख्या नागरिकाचं आहे. रोज कचरा जर आपण तिथंच टाकत असू आणि कुणीतरी येईल उचलून घेऊन जाईल जरी अपेक्षा असेल, ती चुकीची अपेक्षा आहे असं माझं मत आहे. म्हणजे एखादी घंटागाडी येण्यासाठी जर वेळ लागत असेल तर तेवढा वेळ तुमच्याकडे ते तुमचा कचरा असेल, तुमचं जे काही म्हणजे साठवणीचं माध्यम आहे ते तुमच्याकडे अवेलेबल असलं पाहिजे. त्याच्यामध्ये तुम्ही कचरा जमा केला पाहिजे आणि तो कचरा ज्यावेळेस घंटागाडी येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये टाकलं पाहिजे. जर नागरिकांनी हे जर नाही केलं तर स्वच्छता कशी होणार आहे? मग आपण सरकारला, प्रशासनाला दोष देऊन जमणार नाही. ह्याचं जिम्मेदारी आपली पण आहे, पण तेवढीच प्रशासनाची पण आहे.
त्या कचऱ्याच्या बाबतीमधलं झालं, पण आपल्या अहमदपूर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी नाल्यांची वगैरे दुर्गंधी आहे, तर त्या दुर्गंधीकडे वगैरे असं बघता नेमकं?
एक तर म्हणजे तुम्हाला सांगितल्यासारखे की आणखीन काही ठिकाणी ड्रेनेज नाही, तर की ज्याचे सांडपाणी, जे आपलं डेलीचं घरचं सांडपाणी असेल, हॉटेलचं सांडपाणी असेल, त्याच्यासाठी ह्याने ड्रेनेज सिस्टम केलं पाहिजे किंवा नालीचं सुविधा केली पाहिजे आणि त्या माध्यमातून ते घाणीचं साम्राज्य कमी होईल. दुसरी गोष्ट, वेळोवेळी जी काही कर्मचारी असतात साफसफाई करणारे, त्याने त्या त्या एरियामध्ये साफसफाई केली पाहिजे, तसं मॅनेजमेंटनं काम करून घेतलं पाहिजे, तरच या शहराचं सुधारणा होईल. आणि यावरही जाऊन आपलं सुद्धा कर्तव्य राहील की आपण पण तिथं लक्ष दिलं पाहिजे.
येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला लोकांनी मतदान वगैरे का करावं?
मागच्या अनेक वर्षापासून मी आपल्या शहरासाठी, प्रभागासाठी काम करत आलेलो आहे आणि मी नगरपालिकेचा सदस्य नसताना सुद्धा आणि माझी कुठली राजकीय मोठी करिअर बॅकग्राऊंड नसताना सुद्धा एक सामाजिक भान म्हणून, एक मला एक ती सामाजिक कार्य करण्याची आवड म्हणून मी वैयक्तिक माझ्या प्रभागामध्ये जवळपास 40 रस्ते जे की चिखल होतं तिथं एकदम घाण होती, ते रस्ते मी कच्चे रस्ते पक्क काम करण्याचं काम केले. त्यामध्ये मग मी मुरुम टाकण्याचं काम असेल, कस टाकून त्याला लेवल करण्याचं काम असेल की स्वच्छतेचा विषय असेल, हे मी त्या वेळेस केलेलं आहे आणि आताही करत आहे. वृक्ष लागवडीचा विषय असेल, प्रभागामध्ये प्रत्येक ठिकाणी वृक्ष लागवड करून त्याचं संगोपन सुद्धा करून मी मोठं करण्याचं काम केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे सातत्य माझं कायम राहणार आहे.
बरं, आपण आपल्या वैयक्तिक खर्चातून वगैरे केलं तर पण पक्षाच्या माध्यमातून तुमच्या जे वार्डमध्ये काही हे झाले का, काम वगैरे झाले?
आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या महाराष्ट्राचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या माध्यमातून मी या नगरीचा शहर प्रमुख म्हणून हे कच्चे रस्ते तर मी केलेच, या कच्च्या रस्त्या ही वरी जाऊन मी आदरणीय साहेबाकडून या नगरीसाठी 1 कोटीचं सिमेंट रस्त्याचं बजेट सुद्धा मंजूर करून आणलेलं आहे आणि ते बजेट आज तागायतपर्यंत ते पूर्ण कामं सुद्धा पूर्ण केलेली आहेत आणि आज त्या एरियामध्ये लोकार्पण सुद्धा मी केलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखीनही सुद्धा आपला मानस राहणार आहे की ज्या ज्या अडचणी येणार आहेत समाजाला त्या त्या सोडवण्याचं काम मी करणार आहे.
जर तुम्हाला तुमच्या प्रभागातील लोकांनी काम करण्याची संधी दिली तर त्या लोकांच्या कल्याणासाठी तुमच्याकडं नेमकं व्हिजन काय आहे?
प्रभागामध्ये मी काम करत असताना वेळेचा आणि आर्थिक बाजूचा सुद्धा कधी विचार केला नाही आणि कधी करणार पण नाही. मी एक ध्येय ठेवून, एक विजन ठेवून प्रभागामध्ये काम करतो आणि ते काम करत असताना येणाऱ्या काळामध्ये जर मला जनतेनं आशीर्वाद दिला, जर संधी दिली, निश्चितच त्याचं सोनं करण्याचं काम मी या ठिकाणी करेल. जर तुम्हाला सांगायचं झालं यामध्ये तर आजही आपण बेसिकमध्ये आहोत, प्रभाग बेसिकमध्ये आहे, शहर बेसिकमध्ये. बेसिक म्हणजे काय की ज्या नीड्स आपल्या गरजा आहेत की रस्ते, नाली, लाईट, पाणी, ह्या गरजा सुद्धा प्रथम मी पूर्ण करण्याचं मानस करेन. यावरही जाऊन व्यापाऱ्यासाठी सुलभ शौचालयाची सुविधा माझ्या प्रभागामधील जे व्यापारी आहेत त्यांना मी ती करून देण्याचा मानस माझा आहे. याही पलीकडे आपल्या शहरामध्ये वयोवृद्धासाठी विरंगुळा केंद्र सुद्धा उभं करण्याचं काम मी येणाऱ्या काळामध्ये करेन.
आपल्या शहरामध्ये खरं पाहिलं तर ठिकठिकाणी ज्यावेळेस आपण प्लॉटिंग करतो त्या ठिकाणी नगरपालिकेच्या नियमामध्ये एक ओपन स्पेस जागा असते, म्हणजे जे की त्या कॉलनीमधील ओपन जागा असते, ती ओपन जागा डेव्हलपमेंट करण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. मग तिथं गार्डन असेल, चिल्ड्रन पार्क असेल, काही ठिकाणी नाट्यगृह असतील की जे कलाकार आहेत त्यांना सुद्धा वाव दिला पाहिजे, त्यांच्यासाठी सुद्धा तिथं नाट्यगृह करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि आपला तुम्हाला माहीत आहे की अहमदपूर हे राजूर शहर हे शिक्षण पंढरी म्हणून ओळखले जाते आणि यासाठी जर माझ्या प्रभागामध्ये मी जर वाचनालय तयार करू शकलो तर माझ्या एवढं भाग्यवान कुणी नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते, शिका संघटित व्हा. या अनुषंगानं शिकला तर माणूस मोठा होतो. म्हणून माझ्या प्रभागामध्ये मी मोठ्या प्रमाणामध्ये वाचनालयाचे सुद्धा अनुकरण करणार आहे. या ठिकाणी युवासाठी आपल्याला आरोग्यासाठी जर बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी व्यायामशाळेचे सुद्धा मी तिथं माझं नियोजन करणार आहे. याही पलीकडे आपल्या शहरामध्ये हरित प्रभाग म्हणून मी प्रत्येक ठिकाणी जिथं घर आहे तिथं वृक्ष लावण्याचं काम सुद्धा माझ्या प्रभागामध्ये मी करणार आहे. हे स्पर्धेचं युग आहे. युवा पिढीला वळण देणं गरजेचं आहे आणि युवा पिढी पुढे जाणं गरजेचं आहे. भारतामध्ये जवळपास तरुणांची संख्या सगळ्यात जास्त आहे आणि आपल्या प्रभागामधील युवाच्या हाताला रोजगार भेटण्यासाठी एक शिक्षणाच्या माध्यमातून एक अभ्यासिका म्हणजे नगर प्रशासनाची अभ्यासिका सुद्धा तिथं राहिली पाहिजे, या अनुषंगाने सुद्धा मी काम करणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून माझ्या प्रभागातील जनतेचा आरोग्याचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, रोजगाराचा विषय असेल, या ही पलीकडे बेसिक तर गरजा मी पूर्ण करणारच आहे, पण याही पलीकडे जाऊन त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकडे माझं विशेष लक्ष राहणार आहे.
बरोबर, नागरिकांना असलेल्या समस्या ह्या लोकप्रतिनिधी पर्यंत मांडता याव्यात त्याच्यासाठी काही तुमची वेगळी वेगळी संकल्पना आहे का?
लोकांपर्यंत जाण्यापर्यंत माझी तयारी आहे की प्रत्येक नागरिकाच्या वैयक्तिक भेटी घेणं, त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणं किंवा त्यांच्या अडचणी समजून घेणं आणि त्यावर काम करणं.
या माध्यमातून एक मी काम करणार आहे. दुसरा, माझ्या प्रभागामध्ये माझ्या प्रत्येक गल्लीमध्ये माझ्या एक शाखा टाईप माझे एक ऑफिस राहणार आहे आणि त्या ऑफिसमध्ये शेतकऱ्यांचे विषय असतील, आपल्या प्रभागातील तरुणाचे विषय असतील, तिथे तिथे सगळे विषय हाताळले जातील किंवा तू ते विषय घेऊन त्यावर मी काम करण्याचा प्रयत्न करेन.
अच्छा, आपण मग न्यूज लोकशाही भारतच्या माध्यमातून आपण आपल्या नागरिकांना वगैरे काय आव्हान वगैरे करणार आहात?
आज खऱ्या अर्थानं म्हणजे तुमचे धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा माझा विषय तुम्ही आज या माध्यमातून प्रदर्शित करत आहात. आणि जनतेला सांगायचं झालं तर मी एक कार्यकर्ता म्हणून, एक सेवक म्हणून तुमचं काम करेन. तुमच्या सुखदुःखामध्ये हा सेवक सतत 24 तास उभा असेल. प्रभागातील कुठल्याही अडचणी असतील, जे की आत्ता मी सांगितल्यासारखं की प्रभागातील असतील, आरोग्याच्या असतील, रोजगाराच्या असतील, आणखीन काही अडचणी असतील, की बेसिक अडचणी असतील, मी 100% प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी एवढंच मी सांगतो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आत्ताच आपण भाऊंची मुलाखत घेतली तर या मुलाखतीमध्ये एकंदरीतच वीज, आरोग्य, स्वच्छता आणि पाणी ह्याच मुद्द्यावरती चर्चा झाली. भारताला स्वातंत्र्य मिळून 70-78 वर्षे झाली तरीही सर्व नागरिकांच्या समस्या पूर्णपणे पण ह्याच आहेत. तर ह्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे आणि आपण विकासाकडे वाटचाल केली पाहिजे.